मंडळी, एकदा तुम्ही ह्या पद्धतीने जर palak paneer बनवलं तर मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जाऊन परत कधी palak paneer खाणारच नाहीत, कारण इतकं छान चमचमीत palak paneer आपण घरी असलेल्या सामानातून एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला कढईमध्ये अर्धा चमचा तेल ॲड केल्यानंतर जिरे ॲड करायचे. जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या, थोडासा अर्धा इंच आल्याचा तुकडा थोडा थोडा कट करून ॲड करायचा. दोन ते तीन हिरवी मिरची ॲड करायची आणि ह्याला थोडंसं एक दोन मिनटासाठी परतून घ्यायचं. आलं लसूण व्यवस्थित परतून झाल्यानंतर एक मीडियम साईज कांदा थोडासा जाडसर कट केला तरीही चालतो, तो सुद्धा ॲड करून ह्या फोडणीमध्येच व्यवस्थित परतून घ्यायचा. आपल्याला कांदा जास्त लाल नाही करायचा, थोडासा पिंकिश कलर आला की त्यामध्ये एक मीडियम साईज टोमॅटो, तोही रफली चॉप केलेला, तो ॲड करायचा आणि अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आणि सात ते आठ काजू. ह्या ठिकाणी काजू पाण्यामध्ये सोक केलेले नसतील तरीही चालतील. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत टोमॅटो सॉफ्ट होत नाहीत तोपर्यंत आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचं. आता सर्व मसाले छानपैकी एकजीव झाल्यानंतर ते थंड करण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत एका कढईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी ॲड करायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर ॲड करायची आणि स्वच्छ धुवून घेतलेला पालक त्यामध्ये ॲड करायचा. साखर ह्यासाठी ॲड करायची की त्याच्यामुळे पालकाचा रंग हा खूप छान मस्त हिरवागार राहतो. बॉईल झाल्यानंतर सुद्धा गरम केल्यावर तो डल होत नाही, म्हणून साखर ॲड केली तर जास्त चांगलं राहील. आपल्याला पाण्यामध्ये पालक शिजवायचा नाहीये, पाणी फक्त उकळलेलं असलं की त्यामध्ये पालक ॲड करून गॅस बंद करायचा आणि थंड करण्यासाठी हा मस्तपैकी शिजलेला पालक थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा. ज्या पाण्यामध्ये पालक शिजलेला आहे ते पाणी आपण बिलकुलही फेकून द्यायचं नाही, ते आपल्याला भाजीसाठी वापरायचं आहे. आणि जर जास्त पाणी उरलं तर तुम्ही पीठ मळण्यासाठी सुद्धा तेच पाणी वापरू शकता. पालक थंड झाल्यानंतर सोबतच कांदा टोमॅटोची जी फोडणी होती ती सुद्धा थंड करून घेतली. आता हे दोन्ही पदार्थ एकदाच मिक्सरमधून बारीक करायचे, त्याला वेगवेगळं असं पेस्ट करण्याची गरज नाही. खूप कमी मेहनतीमध्ये झटपट आपलं हे palak paneer बनवून तयार होतं. ह्यासाठी खूप जास्त मसालेही आपण वापरलेले नाही, ते तुम्ही पाहू शकता. पालक ज्या पाण्यामध्ये शिजला होता त्यापैकीच आपण थोडंसं पाणी आपल्या गरजेनुसार ह्यामध्ये ॲड करायचं आणि त्याची अशी पेस्ट बनवून तयार करायची. पेस्टची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, त्यानुसार तुम्ही त्याला ग्राइंड करून घ्यायचं. आता ज्या कढईमध्ये आपण मसाला बनवला होता कांदा टोमॅटोचा, त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल ॲड करून घ्यायचं आणि तेल थोडंसं गरम झालं की अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर. खूप सोपे आणि घरी अवेलेबल असलेले बेसिक मसाले ह्यामध्ये ॲड करायचे. खूप काही आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले ॲड करण्याची गरज नाही, कारण आपल्याला पालकाचा आणि पनीरचा जो ओरिजिनल फ्लेवर आहे, ओरिजिनल टेस्ट आहे ती ह्या भाजीमध्ये ठेवायची आहे. त्यामुळे कमीत कमी मसाल्यामध्ये ओरिजिनल फ्लेवर.
आपण जी पालकाची पेस्ट बनवून घेतली आहे ती फोडणीमध्ये ॲड करायची आणि ह्याला व्यवस्थित एक दोन मिनटं मिक्स करायचं, म्हणजे फोडणीमध्ये आपली पालक पेस्ट अशी एकजीव झाली पाहिजे. आता ह्या ग्रेव्हीला एक दोन मिनटासाठी बॉईल करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाले हे पालकामध्ये एकजीव होतील आणि त्याचा फ्लेवरसुद्धा भाजीला खूप छान येईल. एक चांगला बॉईल आल्यानंतर आपल्याला गरज वाटत असेल तर आपण थोडंसं पाणी ॲड करायचं. ह्या ठिकाणी परत आपण ज्यामध्ये पालक शिजवून घेतला होता तेच पाणी ॲड केलं तरीही चालतं. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि त्याला दोन मिनटासाठी एक वाफ काढून घेतली, म्हणजे सर्व मसाले तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता खूप छान एकजीव झाले आणि ह्याचा सुगंधही खूप छान येतो. बॉईल आल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी कसुरी मेथी ॲड करायची. कसुरी मेथी ही कोणत्याही पनीरच्या भाजीमध्ये ॲड केली ती त्याची चव खूपच छान येते. गरम मसाल्याच्या ठिकाणी जर तुम्ही किचन किंग मसाला ॲड केला तरीही चालतो. हे आपण शेवटच्या स्टेपलाच ॲड करायचं. सुरुवातीला फोडणीमध्ये हा मसाला ॲड नाही करायचा, कारण त्याचा फ्लेवर भाजीला नंतर जास्त छान लागतो. आता हे मसाले आणि कसुरी मेथी मिक्स करून घेतल्यानंतर ऑप्शनल आहे, आपण ह्यामध्ये क्रीम ॲड करू शकतो. हे आपण आपल्या आवडीनुसार. ह्या ठिकाणी मी घरातली जी आपली दुधाची साय असती त्याला फक्त फेटून घेतलं होतं आणि फक्त तीन छोटे चमचे पोहे खातो त्या चमच्यानी तेवढंच फक्त क्रीम मी ह्या ठिकाणी ॲड केलं होतं, कारण पालक पनीरला थोडंसं क्रीमी टेक्स्चर असतं आणि थोडा क्रीमी फ्लेवर असतो. फक्त तेवढ्यासाठीच आपण ह्या ठिकाणी थोडीशी मलाई ॲड करायची किंवा क्रीम ॲड करायचं. आणि आता शेवटी पनीरचे क्यूब्स ॲड करायचे. ह्या ठिकाणी तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये पनीरचे क्यूब कट करून घ्यायचे आणि ते ह्या मसाल्यामध्ये ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचे आणि दोन मिनटासाठी छान त्याला वाफून घ्यायचं. शेवटी थोडा अर्धा चमचा बटर ॲड करायचं. बटरी क्रीमी टेक्स्चर असलेलं आपलं घरगुती palak paneer बनून तयार होतं. बटर ॲड केल्यानंतर परत एकदा दोन मिनटासाठी छान वाफ काढायची आणि तुमची परफेक्ट अशी रेस्टॉरंटपेक्षा पण भारी पालक पनीरची रेसिपी घरच्या घरी बनवून तयार होते. आहे ना खूपच सोपी रेसिपी, तेही साध्या मसाल्यामध्ये. तर तुम्ही रेस्टॉरंटमध्ये जाण्यापेक्षा ही रेसिपी एकदा घरीच ट्राय करा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करा. आणि असे चमचमीत व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Enjoy.